नमस्कार मंडळी, राम राम. Welcome back to my new blog. आजपासून आपल्या नवीन वर्षाला सुरुवात होते, तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या मनापासून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. जे काही यूट्यूब क्रिएटर आहेत त्यांना सक्सेस मिळू दे, इन्क्लुडिंग मी सुद्धा. ठीक आहे, तर आत्ता आमची सुरुवात झालेली आहे. निलेश आहेत ते गुढी धुवून वगैरे काढतायत. मला फुलांच्या माळा बनवायच्या आहेत. आणि आज नेहमीप्रमाणे मी काही साडी नेसलेली नाही आहे, कारण साडी नेसून काम करणं खूप असं तारेवरची कसरत आहे. ठीक आहे, आणि तुम्ही बघितला उठल्याबरोबर यांचं जे असं भांडण असतं की मी तुम्हाला काय सांगू, शब्दात नाही सांगू शकत, इतकं मोठं. म्हणजे सणवार जरी आला ना तरी यांना भांडण करायचंच असतं. आणि आता भांडून कशी झोपलेली आहेत मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने. ढगी. ढोल पळाला, ढोल पळाला. एकी डाकू, अजून जोरात, अजून जोरात, अजून जोरात. ढोले आणि डाकू, ही जी ब्लँकेट आहे सगळी विस्कडून टाकली आहे आणि झोपलेत तसेच गादीवरती. ही आमची काळूबाई आणि हा यांनी पोतिरा दिलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि ढोले ढोले ढोले. आणि तिथे निलेश समोर तुम्ही बघू शकताय, मिस्टर लेक्चरर. बियाणे धुणार आहे का? खराट्याने धुणार आहे का?
नाही, झालं की.
झालं, झाडून काढलं नाही? होय होय, झाडून काढलं नाही का? तर निलेशची बाहेर साफसफाई चाललेली आहे आणि पुरणपोळी केलेली आहे. परत बाकीचं जो काही जेवण आहे ते राहिलं आहे, ते आता मी करेनच. इथे सकाळी सकाळी या माणसाने, मी तुम्हाला दाखवते, वडापाव घेऊन आलेत, वडापाव. आणि मी त्यांना म्हटलं की पुरणपोळी मी केली आहे आणि तुम्ही का आणला, तर हे बघू शकताय, बडी बडी बाते, 10 रुपये का वडापाव खाते. आणि ही पाठीमागे सोहम बघा, ही ही डुक्कर केवढं घाण होऊन आलंय. आणि आता माझ्या इथून पुढे कामाला सुरुवात होणार. इथे माझी कोकोडी झोपली आहे. ओके, माझी कोकी, हा, माळ करण्यासाठी मला ही फुले हवी आहेत झेंडूची, आमच्या परड्यामध्ये लागलेली, तीच मी तोडून घेते. आणि इथे हा बघू शकतोय तुम्ही, लकीचा भाऊ आपला झोपलेला आहे. लकी का ब्रदर, बिग ब्रदर. बडी बाई. कुठे? अवघड.
पचका केला तिने काय? तुमचा पचका.
तुला लावायची भाजी.
तांदूळ वगैरे लावायचं आहे.
काय नाही, धूप लावली.
धूप डायनिंग टेबलवर आहे जरा. उठा की बुजू.
लकी यायची हे करणार आहे. हे टाकू लकी उठ, आडू आडू हा बस इथं.
तू पण आधी.
धूप काढून ठेवला समजा तू.
हा डायनिंग टेबलवर आहे.
लावला कशात? लावला कशात तुला? फुलाचं उलटं ठेवायचं त्या. नाही पडणार होय? याची पाहिजे ना तुझी.
लगेच मुद्दाम मध्ये. चलो. दिसतं.
बरोबर लावली ना मी.
ठीक आहे, तर फायनली गुढी उभा झाली, नैवेद्य सुद्धा दाखवला. आणि नैवेद्य दाखवायच्या वेळेला मी निलेशला म्हटलेलं, निलेश कॅमेरा सुरू आहे का बघा. या माणसाने कॅमेरा सुरू ठेवलाच नव्हता आणि नंतर मला म्हणतात, हे बाई बघ व्हिडिओ झाला. मी म्हटलं कॅमेरा तुम्ही सुरू ठेवलेलाच नव्हता. त्यानंतर राहू दे म्हटलं, आता नैवेद्य वगैरे दाखवून झाला. आता मी थोडीशी पुरणपोळी आणि चहा वगैरे घेईन. इथे कटाची आमटी तुम्ही बघू शकताय छान अशी तयार आहे. आणि जेवणाची थाळी तर मी तुम्हाला दाखवणारच, त्यात काही वाद नाही. आणि इन्स्टाला सुद्धा मी रील टाकेन कदाचित, बघू काय होतं ते. पण आत्ता मी तुम्हाला जी जेवणाची थाळी आहे ती सुद्धा दाखवेन. तर आजचा जो व्लॉग होता, जो व्हिडिओ होता असा होता. आज निलेश जाणार होते पुन्हा आणि कामाला, त्यांचं काम होतं थोडंसं म्हणून जाणार होते. मग त्यांना विचारलं तुम्हाला डब्बा हवाय का, ते बोलले कर, नंतर बोलले कॅन्सल, मग आणि पुन्हा कॅन्सल केलं. पण पुन्हा आणि जे सगळं आहे ते सगळं असं सगळं पडलेलं आहे किचन कट्ट्यावरती. भांडी बिंडी घासायचे आहेत, कपडे बिपडे धुवायचे आहेत. आता हे सगळं आवरणार. तर तुमचं सुद्धा गुढीपाडवा कसा झाला मला नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care. आणखीन एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना. Happy Gudi Padwa. Okay bye.